नमस्कार, आमच्या जनसत्ता मरा मराठीमध्ये तुमचं सर स्वागत आहे. नेमके तुम्ही जे जिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील यांना जे निवेदन दिलंय, नेमकी काय मागणी आहे तुमची? काय झालंय तुमच्या रानात?
आमची मागणी, आमच्याकडून पैसे घेऊन तेच नाव डबल त्यांनी दुसऱ्या पार्टीकडून पण जास्ती पैसे घेऊन तेच नाव परत आणलेलं आहे.
कुठल्या गावातला विषय आहे? तुमचं नाव काय?
चाक चाकोरे प्रतापनगर, दत्तू जीवन सुरवसे माझे वडील आहेत.
बर
त्यांच्या त्याच्यावरती मी त्यांचा मुलगाच आहे.
बर.
त्यांचा आता ते आजारी असल्यामुळे ते येऊ शकले नाही. ते मला ही बातमी द्यायची त्यांच्या ह्याच्यात.
मग आता तुमची प्रशासनानं जर दखल नाही घेतली तर तुम्ही तीन तारखे
आम्ही आम्ही उपोषण करू तिथं प्रांत ऑफिसला किंवा कलेक्टर ऑफिसला जाऊन सोलापूर.
म्हणजे जो जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत,
न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उपोषणमधून उठणार नाही.
ओके, म्हणजे प्रशासनानं त्वरित तुमची दखल घ्यावी.
घ्यावी हीच आमची विनंती आहे.
आतापर्यंत कुठं कुठं पाठपुरावा केला?
आता तुम्ही प- या पाठीमागं कुठं कुठं निवेदन दिला, काय दिलं? नव्हतं काय कुठं काय दिलं. म्हणजे आजपासून तुम्ही निवेदन द्यायची प्रोसेस केलेली आहे आणि पुढे तीन तारीख तुम्ही दिलेली आहे, त्या तारखेला तुम्ही आमरण उपोषण करणार आहे.
प्रोसेस केली. हो.
तुमचा काय विषय आहे नेमकं?
आमचा रानाचा विषय आहे, घरगुती विषय आहे.
बर
शरद कमलाकर खंडागळे हे मंडल अधिकारी माझे चुलते आहेत, तरी त्यांनी घरातच काड्या घालायचं काम चालू केलेलं आहे.
बर बर.
आणि त्यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी किंवा अ, खातेदार असतील त्यांनी भरपूर प्रमाणात अ, बैमानी चालू केले. पैसे घेऊन कोणाचे जमिनीचं कि व्यवहार किंवा काय खरेदी खत करणं अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या त्यांनी केलेल्या आहेत. आणि आमच्या आजोबांनाही फसवून किंवा दबावाखाली आणून काही गोष्टींच्या सह्या घेतलेल्या आहेत डुप्लिकेट, त्या बी आम्ही उघड केलेल्या आहेत. आणि ज्यांच्याकडून पैसे घेतले तेही पुरावे आहेत आमच्याकडे, ते संपूर्ण घटनेचे पुरावे आहेत.
म्हणजे संपूर्ण घटनेचे तुमच्याकडे पुरावे आहेत.
आम्ही निवेदन दिलेलं आहे, कारवाई काही केलेली नाही. तहसील असेल किंवा प्रांत ऑफिस असेल किंवा आयुक्ताकडं बऱ्याच वेळा तक्रार दिली होती, त्याच्यावरही काय झालेलं नाही. पण आता आम्ही आंदोलन करणार आहे, तीन तारखेला आम्ही आंदोलन करणार आहे. जर तीन तारखेला नाही काय झालं तर आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. ते हे आत्मदहन आम्ही प्रांत आयुक्ताकडे करणार आहे. तिथं जर आम्हाला जर नाही मिळाला तर आम्ही आत्मदहन करणार आहे.
ओके, धन्यवाद.